अहमदनगर शहरात शुक्रवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास हातगाडी लावण्याच्या किरकोळ वादातून दोन गटांमध्ये वाद झाले. या वादाचं पर्यवसान थेट दगडफेकीमध्ये झालं. तरुणांनी एकमेकांवर दगड आणि काचेच्या बाटल्यांचा मारा केलाय. त्यामुळे तेलीखुंट परिसरात दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की काल रात्री तेलीखुंट परिसरात हातगाडी लावण्याच्या किरकोळ कारणावरून दोन गटात शाब्दिक चकमक उडाली. परंतु हा वाद वाढून शेवटी तरुणांच्या या दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. यावेळी दोन्ही बाजूने दगड, सोड्याच्या बाटल्यांचा एकमेकांवर तुफान मारा केला. त्यामुळे तेलीखुंट या परिसरात बाटल्या आणि दगडांचा अक्षरशः खच झाला होता. दरम्यान या प्रकारची पोलिसांना माहिती मिळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक घनश्याम पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, शहर उपअधीक्षक भोईटे, पोलीस निरीक्षक वाखारे, संदीप पाटील, कऱ्हाडे, काळे, मंडले, राजू वाघ, अनवर शेख, अरकले, मुळे, रोहकले आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या प्रकारामुळे आजूबाजूच्या परिसरात तणावपूर्ण वातावरण झाले होते. पोलिसांनी या सर्व परिसरात गस्त वाढवली असून परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवले. तसेच संशयास्पदरित्या फिरणाऱ्या नागरिकांनी लक्ष ठेवून पोलिसांना कळवावे, तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहनही यावेळी करण्यात आले. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.